पुण्यातल्या एकोणनव्वद वर्ष जुन्या असलेल्या मूर्ती चॉकलेट बेकरीमध्ये बच्चे कंपनीसाठी चक्क चॉकलेटचे फटाके तयार करण्यात आले सोबतच चॉकलेटचा किल्ला देखील साकारण्यात आलाय दिवाळी म्हटलं की सगळीचकडे फटाक्यांची आणि फराळांची रेलचेल असते आणि जर हेच कर्कश वाजणारे फटाके जर तुम्हाला गोडवा चाखायला देत असेल तर मी सध्या पुण्यातल्या सोमवार पेठेतील एकोणनव्वद वर्ष जुन्या असणाऱ्या मूर्ती चॉकलेट बेकरीत आहे आणि या ठिकाणी आपल्याला अशा गोष्टी दाखवणार आहे ज्या गोष्टी बघून तुम्ही व्हाल आपण जर ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासमोर तुम्ही दिसतायत ते सगळे फटाक्या फटाक्यांसारखे दिसत आहेत हा गुच्छ आहे वेगवेगळे हे फटाके आहे आणि हे फटाके तुम्हाला उडवायचे नाहीये या फटाक्यांनी कर्कश आवाज होणार नाहीये तर हे फटाक फटाके तुम्हाला गोडवा चाखायला देणार आहे अर्थात हे सगळे खायचे फटाके आपण बघितलं तर इथे रॉकेट्स आहे चक्री आहे बॉम्ब बा, बा, आहे झाड जा, आहे म्हणजे पाऊस आहे सोबतच हे छोटे छोटे जे बॉम्ब फटाक्यांचे वेगवेगळे जे प्रकार असतात ते या ठिकाणी चॉकलेटच्या रूपात केलं आहे कधीपासून हे सगळं सुरू केलं अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झालेले आमच्या बेकरीला आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही चॉकलेट बनवत आलो आहे चॉकलेटमध्ये आमचे ॲसोटेड चॉकलेट आहेत चॉकलेट गिफ्ट पॅक आहे हे सगळे चॉकलेटची ही जी फॅक्टरी आहे नवीन नवीन प्रयोग करतायत आणि अर्थातच बच्चे कंपनींना यंदा दिवाळीत खुश करताना दिसते कॅमेरामन विजय राऊत सह शिवानी पांढरे एडीबी माझा पुणे